मिरजेत वादळी वाऱ्यासह पाऊस, विद्युत खांबांसह दोन झाडे पडली, सुदैवाने जीवितहानी नाही. आज मिरजेत अचानक वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. वादळी वाऱ्याने मिरजेत आज दोन झाडे पडली, सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
मिरज पंचायत समिती कंपाऊंडच्या आत असलेले मोठे झाड आणि झाडाच्या बाजूला असलेल्या विद्युत खांब आणि कंपाऊंड येथील वादळी वाऱ्याने पडलेले आहे. तसेच विद्युत खांब पडल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला असून मिरजेतील रेहमतुल्ला हॉटेलसमोर देखील वादळी वाऱ्याने झाड पडून आणि विजेचा खांब पडून विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. यामुळे मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रोडवर वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली होती. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.